नमस्कार,
Mr and Mrs.Nehabhi
आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज आहे दिवस सातवा नवरात्रीचा. रंग आहे ऑरेंज, म्हणजेच भगवा आपला. तर त्या आज नवरात्रीच्या निमित्ताने आम्ही चाललो आहे देवींचे दर्शन घ्यायला. नवरात्रीत टाईम नाही मिळाला आम्हाला, जसं काही म्हणजे स्टार्टिंगपासून आम्हाला वेळ नाही मिळाला त्या गोष्टीला व्लॉग बनवायला. एकही व्लॉग आमचा आलेला नाही, त्यामुळे क्षमा असावी. आता आम्ही व्लॉग स्टार्ट केला आहे. तर आज देवींचे दर्शन घ्यायला चाललो आहे आम्ही. तर जितके पॉसिबल होतील तितके आम्ही देवींचे दर्शन घेऊ आम्ही. आणि काय सांगायचं तुला?
नवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. बहुतेक प्रेक्षक जे आहेत बघणारे ते म्हणजे वयोवृद्ध आहेत, कोण आहेत ज्यांचे उपवास आहेत, ते जास्त फिरू शकत नाही. तर आम्ही त्यांना जास्तीत जास्त देवींचे दर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आता आम्ही आलो आहे श्री साई कृपा नवरात्रोत्सव मंडळ, खार ईस्ट.
कैसे बनी मैया के लाल चुनरी.
आई माऊली, खारची आई माऊली.
चुनरी विष्णु.
हे लहान पोरांचे खेळ चालू आहेत. चमचागोटी, चमचागोटी शर्यत चालू आहे.
शिवप्रताप मित्र मंडळ, आम्ही आलो आहोत शिवप्रताप मित्र मंडळ इकडचे देवी. इथे आता गेम चालू आहे.
लहान पोरांचे चमचागोटी चालू आहे. रिटर्न पण यायचं आहे. आता टफ कॉम्पिटिशन.
खारची मंगळची देवी.
हा.
खूप डेकोरेशन याचं छान आहे यावर्षीचं.
सुंदर आहे.
तुम्ही खूप छान डेकोरेशन आहे, लाइटिंग आहेत आणि मस्त वाटतं. आणि ती ह्याची काय म्हणतात ते, कालीमाता नाही, आपली बंगालची देवी आहे ना, त्याचं तिचं रूप आहे.
पॉझिटिव्ह वाईब्स आहेत एकदम. काली
आता आम्ही आलो आहे श्रीकृष्ण व साईधाम सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ,
हा.
शांतीलाल कंपाऊंड. हे आमच्या घराच्याच इथलं आहे. तर आता चाललोय तिकडे चाललोय.
सखी
खूप लेट आला. नाही, चाललंय सगळ्या देव्या बघायला.
हा धागा दे ना.
विसरून तू
ऑरेंज वाल्याला क्रॉस कर. हा.
काय झालंय तुला? काय पूर्ण मंगळागौर दाखवायचे काय? नाही ना, मग दाखवत ना.
12 वर्षाचे गवळण दुये, न 12 वर्षाचे गवळण दुये, 12 वर्षाचे गवळण दुये, 12 वर्षाचे गवळण दुये, 17 वर्षाचा वर
तर आपण आलोय आकाशदीप बाळमित्र मंडळ नवरात्रोत्सव. या गल्लीतनं जायचंय.
पाऊस चालू झालेला आहे.
पाऊस पडतो आहे.
पावसात भिजत भिजत आम्ही चाललेलो आहोत.
हाँ, ले.
ही आकाशदीप मित्र मंडळ ची खारची स्वामिनी.
ये मोबाइल किसका रखा है? अरे एक मिनट, बाद में झगड़ा करो ना, खेलो ना, एक एक तो खेलो ऐसे ही हमारे लिए.
हो गया, नहीं कर सकता अभी, वो भी आरती करने का टाइम है, प्रसाद.
चल फिर इंफॉर्मेशन दे दे फिर तेरे वो बता दे.
अरे वो बता नहीं
उल्हास स्वामिनी खारची.
चल, तुम लोग कैसे सब तैयारी वैयारी करते हो? बैठ जाओ फिर, चलो.
मैं इसका मित्र, बेस्ट मित्र.
हाँ, सब ऐसा एक एक बोल देना.
मित्र मंडल खालची स्वामिनी. मैं यहाँ का कार्य करता हूँ. मेरा नाम शोभित है, ये मेरा मित्र राज है. हम लोग देवी माता को बहुत धूमधाम से बैठाते हैं और हर दिन धूमधाम से आरती करते. रोज रात रात को हम लोग जागरण करते, भजन करते, सब मस्ती करते और हम लोग सब एक साथ एकजुट होके काम करते. हर दिन साड़ी चेंज होती है, प्रसाद अलग अलग होता है और माता रानी भी खुश होती होंगी. और रोज गरबा होता है धूमधाम से. आज गेम हुआ था, ड्राइंग हुआ था, संगीत कुर्सी हुआ था और अगले साल भी ऐसे ही धूमधाम से हम लोग बनाएंगे.
तुम लोग छोटे बच्चे लोग ही मनाते ना ये सब?
धन्यवाद. और हम सिर्फ छोटे बच्चे और थोड़े बड़े बड़े भाई लोग हम लोग बनाते, पूरे मंडल.
पूरी लोग सेवा करते माँ की.
सब लोग सेवा करते. Thank you.
चलो. अष्टमीचा असतो ना. हम्म. तर आता आम्ही आलो आहे सांताक्रूज सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, सांताक्रूजची आई भवानी आहे. तर डेकोरेशन बघा किती सुंदर केलं आहे. जेजुरी केले, जेजुरी.
डोळे रिअल वाटतात ना. हा.